मला एक हिंदी गाणं नेहमी कानावर पडतं आणि ज्यावेळेस पडतं त्यावेळेस मला ते गाणं नक्की इथल्या व्यवस्थेशी जुळवावं वाटतं. ते गाणं असं आहे की निकम्मा किया है इस दिल ने, इस दिल ने किया है निकम्मा. खरंय, निष्क्रिय करून टाकली आणि संवेदना क्षीण करून टाकले आमच्या इथल्या व्यवस्थेची ऊब. संघर्ष करण्याची हिंमत नाही. आणि तुम्ही आपण नेहमी बघा, ज्यांच्याविषयी आपण सतत टीका करतो त्यांच्याविषयी नेहमी आपण वाईट साईड बोलतो. म्हणजे मी ज्यांच्याविषयी सतत टीका करतो ते सगळे लोक हे सक्षम झालेले आहेत, झालेले असतात का? एखाद्याचा प्रचार जर करायचा म्हटलं तर त्याला प्रचाराची यंत्रणा लावावी लागते. प्रचार हा पॉझिटिव्ह असू द्या किंवा निगेटिव्ह असू द्या, व्यवस्थेचं असं म्हणणं आहे काही लोकांचं की कसाही प्रचार झाला तरी प्रचार झाला पाहिजे, नाव झालं पाहिजे. बदनाम हुआ तो क्या हुआ, लेकिन नाम तो हुआ, असं म्हणणारी काही मंडळी आहे. त्याला तुम्ही साध्या भाषेत निर्लज्ज सुद्धा म्हणू शकता. मी तरी निष्क्रिय म्हणतोय, कारण तुम्ही ती भाषा बोलू शकता, मी ती भाषा बोलू शकत नाही. हा माझ्यावरच्या विचारांचा संस्कार आहे. म्हणजे मी असं का म्हणलं की निष्क्रिय लोकांचा किंवा आपण ज्यांची सतत टीका करतो, बघा ना, ते तुमच्या सहित प्रत्येकाला गृहीत धरून सुद्धा चुकीची कामं करतात. तुम्हाला गृहीत धरून त्यांची कामं वाजवतात. तुम्हाला गृहीत धरून नेहमी या देशाला तुमच्या सहित सगळ्यांना मूर्खात काढलं जातं. म्हणजे एकीकडे जीव जात असताना तुम्हाला जसे इव्हेंट दिले गेले, वाजवा थाळी वाजवा टाळी किंवा काढा मशाल वगैरे असं, हे जसं मग सत्ताधाऱ्यांनी केलं, विरोधकांनी काय दिवे लावले? बर, मोबाईलमध्ये दोन सिम झालेत, एक वेगळ्या कंपनीचा आणि एक वेगळ्या कंपनीचं गृहीत धरा. म्हणजे एक केंद्र सरकार गृहीत धरा आणि एक राज्य सरकार. कोण तिकडं सत्तेत असेल तर इकडं विरोधात होतं, कोण इकडं सत्तेत असेल तर तिकडं विरोधात होतं. म्हणजे फक्त बोटाला थुका लावून बोट बदलण्याचा कार्यक्रम होता. काय झालं? पण तुम्ही आम्ही प्रामाणिकपणे बेंबीच्या देठापासून टीका करत होतो. केली का नाही टीका? पण बघा, त्यांना काहीच फरक पडला नाही, त्यांच्यावर काही फरक पडत नाही. म्हणून मी म्हटलं, निकम्मा किया है इस दिल ने, इस दिल ने किया है निकम्मा. म्हणजे कुठलं तरी हृदय हे निष्क्रिय, निष्प्रभ ठरलंय.
पण म्हणजे ते निष्क्रिय ठरलंय तेच हृदय, बरोबर आहे की नाही? म्हणजे ज्यांच्या संवेदना बोथट झाल्यात, मी शब्द अशी जड वापरलेत, कधी कधी मला त्या शब्दांची सुद्धा म्हणजे क्यू पण येते आणि त्या शब्दांना मला शाबासकी सुद्धा द्यावी लागते की हा असा शब्द या या गोष्टीसाठी बनवला गेलाय, बनला गेलाय. टीकाकार नेहमी टीका करत असतात, चुका दाखवतात, याचा अर्थ ते दुश्मन नसतात. मी जर तुमच्यावर टीका करत असेल, मी तुमचा दुश्मन नाही, मी उणिवा दाखवण्याचं काम करतो, याचा अर्थ मला काहीच काम नाही म्हणून नाही. तर समाजामध्ये एक गोष्ट रूढ झालेली आहे, म्हणून तर मीडिया नावाचा एक चौथा स्तंभ निर्माण झालाय. अन्यथा तीन पायावरच या देशाची लोकशाही गाडा चाललाच असता ना. पण हा जो चौथा स्तंभ आहे हा त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं काम करतो. आम्ही तर निरंकुश आहेत, आमचा एवढा टोचणारा तर अंकुश नक्कीच नाही, पण आम्ही व्यवस्था बदलू शकतो एवढी ताकद आमच्या शब्दात आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, शब्दांचीच रत्ने यत्न करू आणि शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, मग माहितीच आहे तुम्हाला, शब्द वाटू धनजन लोक. म्हणजे याचा अर्थ असा आहे, शब्दाची जी धार आहे ती फार प्रखर असते, आहे आणि राहील सुद्धा. पण आज तीच लोक मोठी झाली. तो 10 वर्षात फसवलं म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात इतकं बोंबललो, इतक्या भूमिका मांडल्या, इतक्या टीका केल्या, सत्तेत कोण आलं? तेच आले ना साहेब. सत्तेत कोणीही आलं तरी आम्हाला अजिबात फरक पडणारा नव्हता. सत्तेत कुणी जरी आलं तरी आम्हाला अजिबात फरक याच्यासाठी पडणारा नव्हता. आम्हाला न हेही कामाचे आहेत, आम्हाला ना ते पण कामाचे आहेत. जनतेच्या हिताचे निर्णय कोण घेणार आहेत हे घेत नव्हते म्हणून तर आम्ही त्यांच्यावर टीका करत होतो. पण ते पण एवढे चॅप्टर आहेत, हुशार आहेत, ते बरोबर सत्तेत बसण्यासाठी त्यांनी तिगडा कार्यक्रम केला आणि तगडा सुद्धा झाला. आता जे सत्तेपासून बाजूला बसलेत ते आता कुठे आहेत, काय करतात? ठीक आहे, विरोधकांची जबाबदारी म्हणून ते कदाचित सक्षमपणे चर्चा पण करू शकतील. आम्ही ते करण्यासाठी नाही हा संघर्ष केला, तर कायम विरोधक म्हणून राहण्यापेक्षा सत्तेत बसून तुम्ही सत्तेचे वाटेकरी व्हा, हा आमचा मुद्दा होता. हा त्यांच्यापर्यंत कळालाच नाही, त्यांना पटलाच नाही, कळूच दिला नाही गेला.
पण हे का मी म्हणतोय? कारण आम्ही ज्यांच्यासाठी भांडत होतो आणि ज्यांच्या विरोधात भांडत होतो ह्या दोन लोकांमध्ये फरक जास्त कुणामध्ये पॉझिटिव्ह होता. आम्ही ज्यांच्या विरोधात बोलत होतो ते एकीनं लढत होते सक्षमपणे, संवादाने आणि समन्वयाने, भले त्यांचा संबंध खाली जनतेशी नसू द्या, कारण लोकांना माहिती आहे खोटंच बोलणार आहेत, खोटारडेच आहेत, सोयीनं भांडवल चालवतात. पण आम्ही ज्यांच्यासाठी बोलत होतो ते एकीनं लढतच नव्हते, ते इतके सरंजाम झाले, ते दुसऱ्याला मोठं होईल अशी त्यांची तर धारणाच नाही, परंतु त्यांनी कुणीचाच आधार घेतला नाही. त्यांच्यात समन्वयाचा इतका अभाव होता, इतकी दलिंदर अवस्था होती ज्यांच्यासाठी आम्ही भांडत होतो, म्हणून तर ते विरोधात राहिले. हा निर्विवाद सत्यता आम्ही मान्यच केली पाहिजे. मग आता ह्याला पर्याय काय? आमच्या भाषेला, आमच्या वाणीला आम्ही चांगल्यासाठी वापरत असू, याचा अर्थ आमची त्यांची खानदानी दुश्मन नव्हती, नसेल. आणि काय देणं घेणं, कुणासाठी दुश्मनी घ्यायची? हे अशा लोकांसाठी जे कुणाच्याच होऊ शकत नाहीत. पण हा देश वाचवण्याचा संघर्ष होता, इथून पुढच्या काळात पण करावा लागेल. लोकांना अस्थिर ठेवण्याचं काम होतंय, आम्हाला लोकांना जागृत ठेवण्याचं काम करावं लागेल. राज्यातल्या लोकांना द्विधा मनस्थितीमध्ये म्हणजे थोतंडाकडे घेऊन गेलं जात आहे किंवा काल्पनिक गोष्टीचा त्यांना सुखाचा ओलावा लांबून दिला जातोय. आपल्याला मात्र महाराष्ट्राचं प्रबोधन करून त्यांच्या हक्काची भाकरी जरी त्यांना मिळवून देऊ शकलो, रोजगार मिळवून देऊ शकलो किंवा त्यांच्या हक्काचा आवाज जरी बनवू शकलो तरी खूप मोठी गोष्ट झाली. लढणारांची गरज आहे हो, रडणारांची नाही. खरं बोलणारांची गरज आहे, खोटं बोलणारांची नाही. आता आम्हाला ठरवायचं, आम्ही खरं बोलणारांच्या यादीमध्ये जायचं का खोटारड्यांच्या यादीमध्ये जायचं, लढणारांच्या यादीमध्ये जायचं का फसवणारांच्या किंवा पळून जाणारांच्या यादीमध्ये जायचं, हा तुमचा माझा प्रश्न आहे. पण हे राज्य, देश आणि विचारधारा वाचली पाहिजे यासाठीचा हा सगळा प्रपंच होता. आता तो कुणाला कळतो कुणाला कळत नाही हे तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. मी बोलतोय ते खरं असेल तर इतके व्हिडिओ व्हायरल करा, झोपलेल्यांना फक्त जागा करा. जे जागेत आणि ज्यांच्या कानावर हे शब्द पडेल मला वाटतं ते नक्कीच विचार करतील, आपला मेंदू वापरतील आणि आपल्या जिवंत विचारांच्या समतावादी चळवळीला ते नेहमी पाठिंबा देतील, मदत करतील. बाकी सत्य की जय हो, जय जाऊ, जय शिवराय.